संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला आहे आणि त्या मराठा आरक्षणावरती आता प्रत्येक गावोगावी रस्ता रोको आंदोलन करण्यात येते आणि आपल्या पाठीमागं तुम्ही पाहताय तर या PVR चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. तुम्ही हे तरुण पाहताय, ह्या रस्त्यावरती बसून रस्ता रोको करतायत. त्याचबरोबर ह्या चौकामध्ये चारी बाजूने जे लोक आहेत ते रस्ता रोको आंदोलन करतायत. आपल्यासोबत इथले तरुण आहेत, नेमकं त्यांची एकूणच भूमिका काय आपण विचारणा करणार आहोत. आता एक विशेष तरुण आहे ज्यांनी की त्याच्या छातीवरती जे आहे ते जे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचं त्यांनी चित्र ते टॅटू काढलेलं आहे. एकंदरीत त्याची भावना काय आहे आणि मनोज जरांगेंचं जे सध्या मराठा आरक्षणाबद्दल जे विषय सुरू आहे किंवा मराठा आरक्षण मराठा समाजातल्या तरुणांना मिळावं, शिक्षणामध्ये मिळावं आणि त्यांचं एकूणच त्यांचं भवितव्याचं कल्याण व्हावं यासाठी आम्ही झटतो याची भूमिका दिसते. तू कुठून आला बाळा?
मी नागझरी गावावरून आलो आहे आणि आमची मागणी आहे की सगळे सोयऱ्यामधून आम्हाला आरक्षण भेटावं आणि मी मरेपर्यंत माझ्या छातीवर माझे मनोज जरांगे पाटील राहतील. आणि
काय आता हे रस्ता रोको करून आता सरकार तर म्हणते तुम्हाला आरक्षण दिलंय,
10% ते टिकणारच नाही ना, आरक्षण ते टिकणार नाही.
हां
आमचं सगळं सोयऱ्यात जर रूपांतर केलं तर ते काळा काळ राहील आणि ते आम्हाला लागू होईल.
लागू एकूणच जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे मी कॅमेरामॅनला विनंती करतो, हे जो टॅटो आहे हे टॅटो बघू शकता तुम्ही.
हां हां, पाठीशी ठामपणे.
अतिशय म्हणजे जरांगे पाटलांची जे करोडो लाखोचे जे लोक सभा आपण पाहिल्यात, या सभेमध्ये प्रत्येक मराठा समाजाचा जो बांधव आहे तो मनोज जरांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. एकूण कुठे जरी फूट पडली तर असेल. आता दुसरं चित्र एक आपल्या बाजूला दिसतंय, असं आहे की मराठा समाज एक त्या समाजाला अनेक समाजाचे देखील म्हणजे पाठिंबा आहे. आपल्यासोबत अजून काही आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, कशाबद्दल हे आता रास्ता रोको करावा लागतोय? 10% आरक्षण तर दिले म्हणते सरकार, कशासाठी आरक्षण करा?
गेले 7-8 महिने झालं सबंध महाराष्ट्र पाहत आहे, सर्वजण पाहत आहे. सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काही विषय शासनापुढे मांडलेले आहेत जे की मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ते महत्त्वाचे आहेत. आणि वेळोवेळी ह्या लढ्याच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलाला शब्द देणं आणि शब्दाला पाठ फिरवणं हा प्रकार महाराष्ट्र शासनाकडून चालू आहे. आणि त्याचं प्रत्यक्ष कालच्या अधिवेशनामध्ये आपण सबंध पत्रकारांनीही महाराष्ट्राने पाहिले, ज्या मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या मागण्या होत्या त्या मागण्याला पूर्णतः बगल देऊन मनमानी आरक्षणाचा पद्धत मांडलेला आहे.
म्हणजे एकूणच सरकारची जी भूमिका आहे किंवा सरकारनं दिलेल्या आरक्षणाला प्रखर विरोध आहे तुमचा.
ज्यावेळेस मराठा समाज आक्रमक होतो त्याला दाबण्यासाठी शासनाकडून काहीतरी सांगितलं जातं आणि त्याचं अनुकरण केलं जात नाही आणि आमच्या मागण्या आमच्या पदरात पडत नाहीत, म्हणून हे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढा उभारण्यात येत आहे.
एकूणच पाहिलं तर मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली हा लढा. काय सांगशील तू, तुझं नाव सांग.
माझं नाव पवार पांडुरंग प्रभू, मी नागझरी येथून आलेला आहे. आणि जो सरकारनं नोटिफिकेशन काढलं होतं वाशी येथे की सगळे सोयरा कायदा लागू करू, तो काय कायदा लागू केला नाही. सरकारनं 10% जे आरक्षण 50%च्या वरचं दिले ते इलेक्शन पुरतं गाजर आहे.
आणि आमचं असं मत आहे की सगळे सोयरा कायदा लवकरात लवकर लागू करावा, नाहीतर इथून पुढं अजून मराठा आंदोलन तीव्र होणार जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली.
मराठा समाजात फूट पडली, अजय बारसकर असेल, हे असेल, आता सगळे Manoj Jarangeच्या विरोधात बोलायला लागले.
हे सरकारचे काही मंत्री आहेत, त्यांनी हे माणसं फोडलेले आहेत जरांगे पाटलाचे पैसे देऊन. तो अजय बारसकर जो आहे ना, त्याला स्टेजवरून हाकलून दिलं होतं. तो दलाल अगोदरच ओळखला होता जरांगे पाटलांनी. त्याला 40 लाख रसद पुरवले आहे केंद्रीय मंत्र्यांनी. आणि मराठा समाजात फूट पाडण्याचं हे सरकारचं षडयंत्र आहे. आम्ही असल्या षडयंत्राला बळी पडणार नाहोत आणि इथून पुढं जरांगे पाटलाच्या नेतृत्वात ते जसं सांगतील तसं आम्ही आंदोलन करणार आहोत.
तुझं काय शिक्षण आहे आणि मराठा आरक्षणाचा एकूणच फायदा काय होईल तुला?
माझं MCom complete आहे आणि जे आरक्षण नसल्यामुळे अडचणी यायल्यात शिक्षणात, नोकरीत, ते येणार नाहीत. समजा जास्त टक्केवारी पडून पण आमचे मुलं घरी बसत आहेत, तर शिक्षणात नोकरीत सर्वांनाच फायदा भेटावा यासाठी आमची खूप दिवसापासून आरक्षण भेटावं अशी मागणी आहे आणि ते आता आम्ही मनोज दादा जरांगे यांच्या नेतृत्वात यशस्वी करून दाखवणार.
एकूणच पाहिलं तर ह्या सगळ्या जे त्यांच्या जी वेदना आहेत किंवा त्यांची जी भूमिका आहे आता एकूणच आपल्याला दिसते. त्याचबरोबर आता मराठा समाजाचा जे आरक्षणाचा जो मुद्दा आहे आता तो कुठंतरी चिघळताना दिसतोय. आता प्रत्येक गावागावामध्ये रस्त्यावरती हे सगळे रस्ता रोको आंदोलन सुरू आहे आणि आता या भूमिकेतून सरकार नेमकं काय शीख घेणार आहे किंवा 10% दिलेला आरक्षणाचा जो प्रश्न आहे किंवा जो मुद्दा आहे तो मराठा समाज स्वीकारणार आहे का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर Manoj Jarange पाटलांची जी भूमिका आहे किंवा त्यांची जी मागणी आहे ते कुठेतरी आता सरकारला जड जाणार असंही दिसतंय. माझ्या सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.